शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे पुत्र मिलिंद मोरे यांचा रिसॉर्टजवळ झालेल्या जमावाच्या हल्ल्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने रविवारी मृत्यू झाला. या घटनेनंतर अर्नाळा नवापूर येथील सेवन सी बीच रिसॉर्टवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. ठाण्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपशहर प्रमुख मिलिंद मोरे वय सत्तेचाळीस हे त्यांच्या कुटुंबासमवेत रविवारी संध्याकाळी विरार नवापूर येथील सेवन सी बीच रिसॉर्ट येथे गेले होते. तेथे त्यांच्या पुतण्याला एका रिक्षाने धक्का दिला, त्यावरून बाचाबाची झाली. त्यानंतर रिक्षावाल्याने गावात जाऊन काही लोकांना घेऊन घटनास्थळी आला आणि त्यांनी मिलिंद मोरे, त्यांचे बंधू आणि अन्य दोघांवर हल्ला करून बेदम मारहाण केली. या मारहाणीत मोठी दुखापत झाल्याने मोरे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते जागीच कोसळले. या जमावाने अन्य दोघांनाही मारहाण केली आहे. या प्रकरणी अर्नाळा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची नोंद घेत वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू झाल्या व वसई विरार महापालिका प्रशासनाने अनधिकृत रिसॉर्टवर कारवाई करण्यास आता सुरुवात केली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन ही कारवाई आता करण्यात येत आहे. किनारपट्टीवरील रिसॉर्टमध्ये अनेक वेळा लहान मुले व वयस्कर नागरिकांचा बळी गेला आहे. तेव्हा रिसॉर्टवर कारवाई का झाली नाही? आता राजकीय पक्षाच्या नेत्याच्या मुलाचा मृत्यू झाल्यानंतर कारवाईचा बडगा का, असा सवाल आता नागरिक करीत आहेत. अर्नाळा, राजोडी, कळंब या परिसरात इतर रिसॉर्ट अनधिकृत आहेत. त्या ठिकाणीही अनेक वेळा सामान्य लोकांचे जीव गेले आहेत. या रिसॉर्टवरही आता कारवाई होईल का, असा सवाल आता केला जात आहे.